नाशिक जिल्ह्यातील काही भक्तांनी हनुमान जन्मस्थान संस्था या नावानं ट्रस्ट नोंदणी करून तसा फलक अंजनेरी गडावरील अंजनी माता मंदिरावर लावलाय आणि हनुमान जयंतीला महाआरती करण्यासाठी तयारी सुरू केली आहे. याबाबत अंजनेरी ग्रामपंचायत, अंजनेरी वनव्यवस्थापन समिती आणि समस्त ग्रामस्थांनी आपला विरोध दर्शविला आहे. हनुमान जन्मस्थान संस्था या नावानं संस्थेची नोंदणी करताना आणि कार्यक्रमाचं आयोजन करण्यासाठी अंजनेरी ग्रामपंचायत आणि वनव्यवस्थापन समिती यांची परवानगी घेतली नाही. याबाबत कोणताही नाहरकत दाखला घेतलेला नाही. तसेच अंजनेरी गाव हे ऐतिहासिक पौराणिक पार्श्वभूमीचे गाव आहे. येथील संस्कृतीला हजारो वर्षांचा वारसा आहे. शिलाहार यादव राजसत्ता असताना हे स्थान भरभराटा हे स्थान भरभराटीला आले होते. इंग्रज शासन काळात देखील येथे कार्यालय होते. येथील ग्रामस्थ पूर्वपरंपरेनं हजारो वर्षांपासून हनुमान जन्मस्थान अंजनेरी गडावर यात्रोत्सव करतात, येथे देखभाल व्यवस्था पाहतात. असं असताना संबंधित तथाकथित भक्तांनी हनुमान जन्मस्थान संस्था नावाने ट्रस्ट नोंदणी केली आहे आणि तसे फलक लावत जाहिरात करण्यात येत आहे. वास्तविक पाहता दरवर्षी दोन लाख भाविक येथे हजेरी लावतात. मात्र या संस्थेनं यावर्षी लाखो भाविक येणार असल्याचं आणि आपण चैत्र पौर्णिमा द तेवीस एप्रिल दोन हजार चोवीसला लाखोंच्या संख्येनं सकाळी नऊ वाजून पंचेचाळीस मिनिटांनी महाआरती करणार असल्याचं वृत्त प्रसाद प्रसिद्ध करत लोकांची आणि शासनाची दिशाभूल करत आहेत. अंजनेरी गड हा वन खात्याच्या अखत्यारीत येतो, मात्र वन खात्यानं कोणतीही परवानगी दिली नाही. याबाबत सरपंच जिजाबाई लांडे आणि स्थानिक संयुक्त वनव्यवस्थापन समिती अध्यक्ष पंडित चव्हाण यांच्यासह ग्रामस्थांनी पत्रकार परिषद घेऊन याबाबत खुलासा केलाय. संबंधित तथाकथित संस्थेला नोटीस बजावण्यात आली असून संस्थेच्या नावातून जन्मस्थान शब्द काढण्यात यावा, तसेच शासनानं अथवा कोणीही अंजनेरी गडाच्या विकासाच्या नावानं पैसे देऊ नये. अंजनेरी गडाचा विकास आणि अंजनी माता मंदिर जीर्णोद्धार करण्यासाठी अंजनेरीचे ग्रामस्थ सक्षम आहेत, असे यावेळी सांगण्यात आले. याबाबत वेळीच दखल घेतली नाही तर कायदेशीर लढा उभारण्याचे संकेत यावेळेस देण्यात आलेत. यावेळी सरपंच जिजाबाई लांडे, वनव्यवस्थापन समिती अध्यक्ष पंडित चव्हाण, उपसरपंच अनिता चव्हाण, अरुण शिंदे, दिलीप चव्हाण, भाऊसाहेब लांडे यांच्यासह ग्रामस्थ उपस्थित होते. यावेळी ग्रामस्थ यावेळी ग्रामपंचायत सदस्य आणि शेकडो ग्रामस्थांच्या स्वाक्षरीचं पत्र शासनाला देण्यात आले.
हनुमान जन्मस्थान संस्था या हे जे नावाने आता जे याच्यामध्ये सर्व बाहेरचे लोक आहेत आणि ते गावामध्ये कोणाला विश्वासात न घेता, कुठलाही ग्रामस्थ किंवा सदस्य, उपसरपंच, सरपंच कोणालाही विश्वासात न घेता त्यांचं हे काहीतरी मनमानी चालली आहे. तर त्या भूलथापांना कोणी बळी पडू नये, कुठल्या प्रकारचा निधी वगैरे काही देऊ नये. आणि ठीक आहे, त्यांनी वरती येऊन महाआरती करावा, पूजा आरती, त्याला काही आमचा विरोध नाही, परंतु ते जे गावचा किंवा आमचा अंजनेरी पर्वताचा नावाचा वापर करताय, त्याच्या आम्ही पूर्ण गाव संगनमताने विरोधामध्ये आहे आणि त्यांचे जे आश्वासन आहे ते सर्व खोटे आहेत. त्यांच्या भूलतापांना कोणी बळी पडू नये एवढी सर्वांना विनंती करतो.
हनुमान जन्म संस्था नाशिक या संस्थेला अंजेनेरी ग्रामपंचायत आणि ग्रामपंच ग्रामस्थ या नावाला विरोध आहे. या संस्थे जेव्हा त्यांनी बनवली, या संस्थेला आमच्या ग्रामपंचायत कुठल्याही पूर्वपरवानगी घेतली नाही, कुठल्याही ग्रामस्थांना विश्वास न घेता त्यांनी परस्पर ही संस्था स्थापन केली. या संस्थेला ग्रामपंचायत अंजेनेरी आणि परिसरातील सर्व ग्रामस्थ यांचा पूर्णपणे विरोध आहे. आणि जे काम करते ग्रामपंचायत का सक्षम आहे, बाहेरच्या संस्थेंना फक्त दर्शन करण्यासाठी यावं असे कुठलंही आम्ही काम करणारे हे करणारे कुठले आश्वासन न देता ग्रामपंचायत काम करण्यास सक्षम आहे आणि ग्रामपंचायत काम करणारे, तर मी आम्ही आमच्या ग्रामपंचायत सर्व मार्फत आम्ही त्या संस्थेला पूर्ण विरोध करतो.
प्रतिनिधी रामदास शीद, maharashtra samachar, Trimbakeshwar, Nashik.